आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव. शहरी भागात योग, योगोपचार व निसर्गोपचार सहजगत्या उपलब्ध होऊ शकतो, पण खेडेगावात योग उपचार, निसर्गोपचार तर सोडाच, पण प्राथमिक आरोग्य जपण्यासाठी साधे योगाचे प्रशिक्षणही मिळणं मुश्किल आहे, असे प्रतिपादन योग विद्या गुरुकुल नाशिकचे संपर्क प्रमुख प्रवीणजी देशपांडे यांनी केले. योग विद्याधाम पेठ शाखेच्या वतीने वशी चिकुर्डे व चावरे खेडेगावात सुरू असणारे योग वर्गात ते बोलत होते. यावेळी गडहिंग्लज शाखेचे प्राध्यापक सदानंद वाली प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रवीणजी देशपांडे पुढे म्हणाले, शहरांमध्ये योगाचे प्रशिक्षण अगदी सहजगत्या मिळू शकते, परंतु खेडेगावात योग प्रसार व प्रचार अजूनही कमी पडत आहे. वशी, चिकुर्डे, इटकरे, कुरळप, ऐतवडे, चावरे अशा अनेक खेडेगावातील लोकांना या माध्यमातून योगाचे प्रशिक्षण मिळणार आहे. या सुवर्ण संधीचा लाभ खेडेगावातील लोकांनी घ्यावा, असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक सदानंद वाली म्हणाले, शहरापेक्षा खेडेगावातील महिलांसाठी योग प्रशिक्षण करणे हे महत्त्वाचे आहे. खेडेगावातील महिलांसाठी व त्यांच्या आरोग्यासाठी खेडेगावात योगाचा प्रचार व प्रसार होणे आवश्यक आहे. पेठ संस्थेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या महिलांसाठीच्या योग प्रवेश वर्गामुळे ही संधी महिलांना प्राप्त होत आहे. महिलांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी गायत्री इनामदार यांनी योगगीत सादर केले. या कार्यक्रमासाठी योग विद्याधाम पेठचे प्राध्यापक बळवंत फाळके, चंद्रकांत सुतार, चिकुर्डे शाखेचे श्रीनिवास बागल, तर वशी येथील जयश्री पाटील, प्रणिता फल्ले, सविता पाटील, संगीता पाटील, नंदाताई खापणे, सुनीता देशमुख, सुनीता माने, तसेच साधक एकनाथ माने सर, शिवाजी पवार फौजी व प्रवेश व प्रबोध वर्गाचे महिला व पुरुष साधक बंधू भगिनी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक विनायक जगताप तर आभार सचिन फल्ले यांनी मानले.